चॉकलेट्स, चॉकलेट्स, खूप चॉकलेट्स आहेत फुल. जिथे तिथे फुल चॉकलेट, स्ट्रॉबेरी.
अर्धा किलो 200 रुपये, ते बरं आहे मग. 297ला 1 केजी आणि एकावर एक फ्री आहे वरून. त्याची आपण जॅमच घेणार मी.
198ला आहे.
जॅम बरं आहे.
ए, इथं बघू टेस्ट काय. मिरची ना.
एक मिनिट, एक मिनिट, असं नाही.
वा, हो, हे टेस्ट आहे.
हा, मसाला लावून खाल्लंस ना?
हा, मला मी घेऊन तू उभा राहा.
कितीला आहे?
243.
200 आणि किती?
43. 30 30.
243ला 30.
एक मिनिट, त्यांना देऊ दे. ये इकडे पिल्लू.
243ला 30 पीस.
पण मसाला त्यांचा लाव न लावता खा.
छान लागायला तरी पण, चॉकलेट लागायला पण.
पेरू फ्लेवर आहे, बाकी काय.
पेरू खाल्ल्यासारखं वाटलं.
गोड है.
ए प्रतिका, इथे इथे टेस्ट कर.
ये बसंती आज बहुत सारा स्वीट खाने वाली है. कल से ये बसंती की शुगर बंद.
हो, आजच म्हणली बसंतीनं सकाळी की काही शुगर खाणार नाही आजपासून. नाही, आज उद्या नाही, सकाळी बोलली नाही नाही मी करणार.
उद्यापासून, उद्या, उद्या नाही, उद्यापासून महाबळेश्वर झाल्यावर.
महाबळेश्वर. इथं काय काय?
तेच ते butterscotch flavoured apple crush.
बटरस्कॉच आणि pink. दाखवा ना टेस्ट. थोडस थोडस, जास्त नको. कितीला आहे? ए प्रतिका, हे टेस्ट कर.
हा,
खूप चांगलं आहे.
खूप.
खरंच खूप, मला खूप आवडलं. 243ला काय ही बॉटल ॲपलची? आता उन्हाळा यायले ना, दुधात मिक्स आहे ना.
दोनों में दोनों कौन सा?
20 रुपयाला भेटतो बेटा घरी ना.
घ्यायचं का? हा, पण चांगलं आहे. उन्हाळा आहे ना, जा वाटतं ना तेव्हा मग यूज करायला छान आहे ना.
साखर सोडली मी.
अगं बिना साखरेचं आहे.
जा.
हो, ह्याच्यामध्ये काय काय ऍड करावं लागेल?
अरे बाबा,
ह्याच्यात आहे ना आपण पण हो हो आहे ह्याच्यात, आपण ऍड करायची गरज नाहीये.
पहिला इन्ग्रेडियंट आहे शुगर.
हे बटरस्कॉच आहे ना.
कुठे गेली? ए प्रतिका, इकडे ये. ऍपलचं घ्यायचं का? ऍपलचं घ्यायचं?
नाही, मी नाही घेत आहे.
मला आवडलं पण.
घ्या ना मग, आवडलं तर.
200
Get offer strawberry pillow.
काय स्ट्रॉबेरी दिलं
Strawberry pillow MRP 220, get offer ₹100 और परचेस ऑफ 2000.
मरू दे,
220 ची 100 रुपयाला. हो, ऑफर आहे.
चल. मस्तपैकी फ्री मधले ज्यूस मिळाले प्यायला.
हे बघ, ते मगाचं पेरूवाले
टेस्टी पण. हे कितीला आहे मग?
120. हे बरं आहे ना?
हे बरं आहे बघ, एक मिनिट. ए 66ला, हां 120ला. बघायचं काय ग? नाही जाऊ दे, आहे चॉकलेट आपलं सेमच आहे. ते मिरची लावल्याने टेस्ट थोडी वेगळी झाली ना. मग छोटे पॅक घ्यायचे तर डब्यामध्ये थोडंसं मग घे ना मग.
मला आधीला घ्यायला लागेल. काय घेऊ तेच विचार करते.
स्ट्रॉबेरीवालेच घे.
एवढंसं
काहीतरी असेल स्पेशल.
काय स्पेशल आहे? चॉकलेट तेच आहेत.
नाही ग, काहीतरी असल्याशिवाय कसं.
काही नाही.
और प्राईस 105 ना ग इथे.
170.
फुल चॉकलेट्स किती पण खा, किती पण घ्या, किती पण खा. रो मँगो आहे, मँगो.
उगाच शायनिंग आहे सगळे मला वाटतं लोकांची.
कोणती ग?
हे
अगं हे खूप सुंदर आहेत बॉटल बघ ना.
या बॉटल ना.
हे पण ते नाही, हातच नाही लावून पाहिलं मी. हे काय?
काय करा, आपल्याला दुसरं बरंच आहे. ते फुकट टाइम घालवू आपण. ही पर्स.
तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे देखील छान असे ब्लॉग येणार आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.
ही अशी लांब लांबवाले एकदम छान गोड आहेत.
प्रोजेक्ट साईडला आल्यावरती ते काका आणि काकू इथं खूप स्वस्त आणि मस्त टेस्टी आहेत.
या.
200 रुपये किलो ना?
लोन आहे ना, मिक्स आहे ते गोड.
फळ एकच.
अरे खरंच आहे, त्यांनी दिलेलेच आहेत गोड.
आता हे पण खाऊ.
हा, मग तेच त्यांना माहित आहे, त्यांनाच टाकू दे ना, त्यांनाच
छोट अहो म्हणजे जास्त मम्मी पण तेच म्हणते.
बरं टाका
तुम्ही
त्यांना टाकू दे, गोड टाकतील ते मस्त
टाका.
तुम्हाला काही कळणार नाही तिचे.
चांगलं चांगलं.
तुम्हाला स्ट्रॉबेरीची म्हणजे
हा.
हे खरंच गोड आहे पण.
बरोबर का? आता त्याच्यापेक्षा हे बारीक खाऊन बघा. तुम्ही म्हणाला बारीक बघा ते किती बारीक गोड आहे.
स्ट्रॉबेरी लेणी काही? स्ट्रॉबेरी खाओ.
200 रुपयाला 1100 ग्राम दिलेत मावशी. इथेच येऊन घ्या सगळ्यांनी.
खरंच माझी खूप गोड होते ते.
हाय का?